काही घरामधील सासू सासरे आत्ता पण जेव्हा त्यांच्या मुलाचं लग्न करून सून घरात आणतात ना, तर त्यांना ती सून म्हणून नको असते किंवा त्यांच्या मुलाची बायको म्हणून नको असते, तर त्यांना ती एक कामवाली म्हणून पाहिजे असते की त्यांच्या म्हणण्यानुसारच तिनं सकाळी उठलं पाहिजे, त्यांच्या वेळेनुसारच तिनं नाश्ता बनवून त्यांना दिला पाहिजे, त्यांच्या सांगण्याप्रमाणेच तिनं तिच्या माहेरच्या लोकांशी बोललं पाहिजे किंवा शेजाऱ्या पाजारीशी बोललं पाहिजे. त्यांना एखादा शेजारी आवडत नसेल तर त्यांच्याशी तिनं बोललं पण नाही पाहिजे. म्हणजे इथपर्यंत ती त्यांच्या बंधनात राहणारी एक कामवाली बाई पाहिजे. अहो, आजकाल कामवाल्या बाया कुणाच्या कोण बंधनात राहतं, पण त्या सुननं राहिलं पाहिजे. आणि ठीक आहे, तिनं तिचं नवीन लग्न झालेलं असतं, तिनं त्यांचं सगळं ऐकतही असते, तशी वागतही असते. पण कालांतराने तिचं कुटुंब मोठं होत जातं, तिला पण लेकरं बाळं होतात. मग त्या लेकराबाळाचं करण्याच्या घाईमध्ये कदाचित तिनं ह्यांचं थोडं करायला कुठंतरी कमी पडत असेल की मग तिला नको नको ते शब्द बोलले जातात, नको नको ते त्रास दिला जातो. पण ते ही विचार नाहीत करत की अरे लेकरं बाळ झालेले आहेत हिला, आता हिचं पण कुटुंब वाढलेलं आहे आणि ते कुटुंब वाढण्यामुळं ती त्यांची सेवा करण्यात कुठंतरी कमी पडत असेल, पण हे समजून नाहीत घेत ते लोक. आणि इतकंच नाही, मग ती जर सकाळी रोज लवकर उठत असेल तर एखाद्या वेळा जर तिला उठायला उशीर झाला तर त्या गोष्टीवरून घरात हंगामा केला जातो की बाबा आज तिनं 9लाच उठली, 8लाच उठली, आमचा नाश्ता नाही केला, ही काय संसार करणार आहे माझ्या पोराचा, हिला काय येतंय. पण ते हा विचार करत नाही तो की संध्याकाळी झोपताना तिनं सगळेच करता करता तिला झोपायला वेळ झालेली आहे आणि एखाद्या वेळा उशिरा उठली म्हणजे काय फरक पडणार आहे. अहो, ती तुमच्या मुलीसारखीच आहे ना, जशी तुमची मुलगी तुमच्या घरात आहे तसंच ती पण तुमच्या घरात आलेली मुलगी आहे. तिनं थोडंच लग्न व्हायच्या आधी ट्रेनिंग घेतलेली असते की संसार कसा करायचा, कसं वागायचं, किंवा तिनं थोडाच आधी संसार केलेला असतो. ती पण तुमच्या घरात नवीन आलेली असती, तिनं पण तिच्या आईबापाची ती एक मुलगी म्हणून राहिलेली असती, लाडात वाढलेली असती. ही कधीच ती विचार करत नाहीत. थोड्या थोड्या गोष्टीवरून का तर ती ह्या घरची सून आहे. मग जर तुम्ही तिला ह्या घरची सून म्हणून एवढा त्रास देत असेल, मग तुमचं वय झाल्यानंतर तिनं तुमच्याशी मुलीप्रमाणे वागावं ही अपेक्षा का ठेवताय? विचार करा ह्या गोष्टीचा जरा. कारण प्रत्येक वेळा ती सून आहे म्हणून तिला त्रास देणं किंवा आणि थोडा मोबाईलचं एक लई इथं प्रथा आहे, थोडं जरी सुनानं मोबाईल घेऊन बसली ना की अगो बाया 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 सारखं मोबाईलवरच असती, सारखं मोबाईलवरच असती. अरे आत्ता ह्या काळात सगळे मोबाईल वापरतातच ना, तुमची मुलगी नाही का वापरत? त्यावेळेला तुम्हाला कौतुक वाटतं पुरीचं की माझ्या पुरीला मोबाईलमधलं लय कळतं बरं का. आणि मग सुननं घेतलीस एवढा फरक कशासाठी? विचार करा ह्या गोष्टीचा.